पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस पडत असून हवामान विभागाने शनिवारपर्यंत ऑरेंज अलर्ट दिला आहे आणि त्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. तर गुरुवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात नवजा येथे 124 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. कोयना धरणातही पाण्याची आवक कायम आहे. त्यामुळे धरणसाठा ८६ टीएमसी जवळ पोहोचलेला आहे. तसेच धरणातून विसर्ग कायम असल्याने दरवाजे 9 फुटांवर स्थिर आहेत. सातारा जिल्ह्याला मागील आठवड्यात जोरदार पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. 10 दिवस पूर्व भागातील माण, खटाव, फलटण, कोरेगाव आदी तालुक्यातील पाऊस चांगला पडला. त्यामुळे खरीप हंगामातील पिकांना फायदा झाला आहे. तर पश्चिम भागात धुवाधार पाऊस झालेला आहे. कोयना, नवजा, तापोळा, महाबळेश्वरसह संपूर्ण कांदाटी खोऱ्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. तसेच धोम, बलकवडी, कण्हेर, उरमोडी, तारळी, कोयनासारख्या प्रमुख धरणातही मोठ्या प्रमाणामध्ये पाणीसाठा निर्माण झाले. त्यामुळे विसर्ग सुरू करावा लागला. मात्र 5 दिवसांपासून पावसाचं प्रमाण कमी झालं होतं. यात 2 दिवस उघडझाप सुरू राहिली, पण बुधवारपासून पाऊस पुन्हा वाढू लागला. गुरुवारी सकाळपासून पाऊस सुरूच होता. गुरुवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोयनानगरमध्ये 25 मिलीमीटर पर्जन्यमान झालंय. तर 1 जूनपासून आतापर्यंत 3788 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. नवजा येथे आत्तापर्यंत 4485 मिलीमीटर पाऊस पडला. जिल्ह्यात पाथरपुंजनंतर नवजा येथे सर्वाधिक पर्जन्यमानाची नोंद झाली. तर महाबळेश्वरला 24 तासात 84, तर या महिन्यात 2 महिन्यात 4098 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.